सो हॅपी न्यू इयर मित्रांनो, नमस्कार. मी sarika pawale स्वागत करते तुमचं आजच्या या व्हिडिओमध्ये. मित्रांनो, सर्वप्रथम तुम्हा सगळ्यांना नवीन वर्षाच्या खूप हार्दिक शुभेच्छा. आणि आज या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत बेस्ट शेअर्स लॉंग टर्म साठी. दरवेळेस आपण बघत असतो स्विंग ट्रेडसाठी शेअर्स किंवा BTST किंवा इंट्राडे स्टॉक, परंतु यावेळेस आपण बघणार आहोत की लॉंग टर्म साठी, फ्युचरसाठी इन्व्हेस्टमेंट करण्यासाठी बेस्ट 4 स्टॉक बघणार आहोत. सो 3 ते 4 शेअर्स आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. ओके, आणि जसं नवीन वर्ष येतंय तर त्याच सोबत आपण नवीन गोष्टी प्लॅन करत असतो, है ना. त्यासोबतच जर तुम्ही अगोदर शेअर मार्केटमध्ये अजूनही काम केलं नसेल तर ही चांगली संधी आहे, चांगली सुरुवात आणि चांगला दिवस पण आहे. जसं आपल्याला माहिती आहे 1 जानेवारी 2024 म्हणजे सोमवार पण येतोय. सो शुभ दिवशी तुम्ही या शेअर्स पासून काय करू शकता, आपली शेअर मार्केट जर्नी चालू करू शकता. सो कोणते स्टॉक आहेत ते आपण बघूया. पण स्टॉक मध्ये इन्व्हेस्ट करण्या अगोदर, स्टॉक बघण्या अगोदर हे शेअर्स फक्त एक स्टडी पर्पज आहे, तर त्यामुळे तुम्ही आपलं नॉलेज यूज करून याच्यामध्ये इन्व्हेस्टमेंट करू शकता. ओके, सो आपला जो फर्स्ट स्टॉक आहे तो आपण जसं प्रत्येक स्टॉक आपण जर इन्व्हेस्ट करायचं झालं तो आपण बँकेच्या स्टॉक पासून चालू करतो, है ना. सो आपली जी पहिली बँक आहे ती आहे Ujjivan small finance bank. Best bank आहे. तसं बँकेचे ऑलमोस्ट सगळे स्टॉक चांगले आहेत, पण उज्जीवन स्मॉल फायनान्स बँक ही पण एक चांगली बँक आहे. सो यावेळेस आपण हा स्टॉक आपल्या पोर्टफोलिओमध्ये ऍड करू शकता. या नवीन वर्षाच्या याच्यावर आपण हा घेऊ शकता. ओके, आणि याचे जे फंडामेंटल्स आहेत की कंपनीची किंवा बँकेची माहिती ही आपल्याला आपण जसं मागच्या काही व्हिडिओजमध्ये स्टॉकचं फंडामेंटल अनालिसिस कसं चेक करायचं याची सिरीज पाहिलेली आहे, त्याच्यात तुम्ही या सगळ्या गोष्टी कम्पेअर करू शकता आणि चेक करू शकता. सो एक चांगले स्टॉक आपण इथे दिले, पण स्वतः सुद्धा याच्यानुसार तुम्ही त्याच्यावर काय करू शकता, त्याचा अभ्यास करू शकता. ठीक आहे. सो उज्जीवन स्मॉल फायनान्स बँक म्हणजे बँकिंग सेक्टरचा स्टॉक आपला पहिला स्टॉक आहे जो 56 रुपये चालू आहे. सेकंड स्टॉक जो आहे तो आहे केफिन टेक्नॉलॉजी. ओके, केफिन टेक्नॉलॉजी हा एक चांगला स्टॉक दिसतोय जो लो पासून मुवमेंट पण झाली, आता रिट्रेसमेंटला पण आला आहे, 482 ला चालू आहे. आणि हे इन्व्हेस्टमेंटसाठी आहेत, हे इंट्राडे, BTST किंवा स्विंग 2-3 दिवसात फायदा देणारे बिलकुल नाहीयेत. सो लॉंग टर्म म्हणजे जवळपास एका वर्षाच्या मध्ये सुद्धा आपल्याला याच्यात कितीतरी पटीने मुवमेंट भेटू शकते. आणि टार्गेट कधी पण ओपन असतं, आणि शॉर्ट जर टार्गेट पाहिजे असेल तर केफिन टेकचे टार्गेट 550 ते 600 रुपयाचं नॉर्मल टार्गेट येऊ शकतं 2 ते 3 महिन्यामध्ये. ठीक आहे. सो केफिन टेक्नॉलॉजी हा आपला आहे नंबर 2चा स्टॉक. आता आणि याचं पण तुम्ही बघू शकता, इथे आपण सर्च करायचंय केफिन टेक्नॉलॉजी. ठीक आहे. केफिन टेक्नॉलॉजी सर्च केलं की आपल्याला इथे दिसेल त्याची माहिती. हा पण स्टॉक स्मॉल कॅपच आहे, 482-83 चालू आहे. त्याच्यानंतर बुक व्हॅल्यू फक्त थोडी कमी आहे, पण बाकी आरओई चांगला आहे. ठीक आहे, आरओई चांगला आहे, आरओसी चांगला आहे आणि त्यामुळे आपण याच्यामध्ये इन्व्हेस्ट करू शकतो. प्रमोटर होल्डिंग पण याची चांगली आहे, जसं 49% आहे प्रमोटर्स पण. ठीक आहे. सो हा आपला नंबर 2चा स्टॉक आहे. नंबर 3चा जो स्टॉक आहे तो आहे एफएमसीजी सेक्टरचा Bikaji foods international limited. FMCG stock मधला हा बेस्ट स्टॉक आहे बिकाजी. ओके, मागे आपण स्विंगला पण घेतला होता, स्विंग ट्रेडिंगला, पण हा जो स्टॉक आहे तो आता आपण घेणार आहोत लॉंग टर्म साठी पण. ओके, सो हा जो स्टॉक आहे 546 ला चालू आहे, यात आपण बाय करू शकता. टार्गेट असेल 700-800 प्लस. सो नॉर्मली एक कमी टाइमचं टार्गेट आपण हे केलं, पण हेच स्टॉक आपण पुढच्या वर्षी नक्की बघूया आपल्या ह्या चॅनलवर. ओके, सो कोणता स्टॉक किती गेला आहे याचं सुद्धा अनालिसिस करूया आणि हे बघण्यासाठी आपण कंटिन्युअस आपल्या चॅनलला फॉलो करा. सो सबस्क्राईब केलं नसेल, बेल आयकॉन प्रेस केला नसेल तर लगेच बेल आयकॉन सुद्धा प्रेस करून घ्या आणि सबस्क्राईब सुद्धा करून घ्या, म्हणजे पुढच्या वेळेस जेव्हा आपण याचे रिझल्ट बघू तेव्हा तुम्हाला पण कळेल. Okay, so Bikaji foods international limited हा आहे आपला 3 नंबरचा स्टॉक. अँड नाव आता जी वेळ आहे ती आहे आपल्या fourth and last and best stock. So चौथा स्टॉक बघण्या अगोदर जर तुम्ही आपला फ्री टेलिग्राम जॉईन केला नसेल लगेच जॉईन करा. सो SP swing trader हा आपला टेलिग्राम ग्रुप नक्की जॉईन करून घ्या, त्याच्यावर आपल्याला अजून स्टॉक वगैरे भेटत जातील. सो याची लिंक सुद्धा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. ओके मित्रांनो, आता बघूया आपला स्टॉक नंबर 4 ज्यामध्ये आपण इन्व्हेस्टमेंट करणार आहोत. स्टॉक नंबर 4 चं नाव आहे मदरसन सुमी. ठीक आहे, सो हा जो स्टॉक आहे तो सुद्धा एक बेस्ट स्टॉक आहे लॉंग टर्म इन्व्हेस्टमेंटसाठी. मदरसन सुमी याच्यात सुद्धा आपण इन्व्हेस्टमेंट करणार आहोत. सो या प्रकारे आपले जे 4 स्टॉक होते, ज्यामध्ये फर्स्ट स्टॉक होता Ujjivan small finance bank banking सेक्टरचा. ठीक आहे, सेकंड स्टॉक होता बिकाजी फूड्स, थर्ड स्टॉक होता KFin Technology and fourth stock होता मदरसन सुमी, ज्याचं पूर्ण नाव आहे समवर्धन मदरसन लिमिटेड, इंटरनॅशनल लिमिटेड. ठीक आहे. सो मदरसन सुमी ज्याला आपण म्हणतो. सो या प्रकारचे आपले चार स्टॉक आहेत, बेस्ट स्टॉक आहेत 500च्या मधले, ज्यात आपण इन्व्हेस्टमेंट या नवीन वर्षाच्या याच्याने करू शकता. ओके, सो जर यामध्ये काही डाऊट असेल व्हिडिओच्या खाली कमेंट करा. व्हिडिओ आवडला असेल, व्हिडिओतली माहिती समजली असेल तर नक्की ही माहिती दुसऱ्यांना सुद्धा शेअर करा, व्हिडिओला लाईक सुद्धा करा आणि अजून काही प्रश्न असेल तर ते आम्हाला कमेंट व्हिडिओच्या खाली करा. ठीक आहे. सो धन्यवाद व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल. पुन्हा एकदा तुम्हाला नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. भेटूया लवकरच अशाच पुढच्या व्हिडिओजमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना bye bye and take care.